काम करायला लागले देवाचं.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला मस्त अशा दिवसाची मस्त अशी एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन छान अशी सुरुवात झालेली आहे. आणि आज सकाळ सकाळ ना पहा आभाळ आल्यासारखं झालेलं आहे मस्त असं. खरं तर ना म्हणजे ह्या महिन्यात पाऊस येत नाही, पण निसर्गाची काही लीला सांगताच येत नाही. थोडंसं घडीत लगेच आभाळ आलं आणि लगेच पहा असं थोडंसं नितळ झाल्यासारखं पण दिसलं. पण खरं तर ना पावसाची आम्ही सगळेजण खूप आतुरतेने वाट पाहतो. का तर झाडांमुळं, कारण पावसाळ्यात झाडं इतके छान होतात ना आणि वातावरण पण इतकं छान दिसतं. झाडं सगळे हिरवीगार मस्त हसमुख चेहरे झाडांचे, खूप फ्रेश वातावरण वाटतं. आता उन्हाळ्यामध्ये ना दुपारी इतकं भकासल्यासारखं दिसतं ना सगळीकडे, कडक उन्हामध्ये थोडंसं पाळलेली झाडं दिसली की मन खूप अपसेट होतं. पण काय करणार, सगळ्याच ऋतूंची आपल्याला गरज असते. जसं की पावसाची गरज असते, हिवाळ्याची गरज असते आणि उन्हाळ्याची सुद्धा गरज असते. तिन्ही ऋतू वेळेवर येणार, वेळेवर जाणार, बाकीचं काय सगळं चालूच असते. तर चला मस्त असा सकाळ सकाळ म्हटलं गवती चहाचा आज चहा बनवावा. म्हणजे रोज तर नाही टाकत बरं का चहामध्ये हा, पण कधी मधी चला एखाद्या वेळेस चहा तर आता मी तर पित नाही, पण घरातली बाकी मेंबर तर कधी मध्ये असं वाटतं चला थोडासा गवती चहा टाकून चहा बनवला की मस्त सगळ्या घरामध्ये छान असा सुगंध दरवळतो. त्यानंतर पहा उन्हाळा असून सुद्धा आमच्या जो सोनचाफा आहे त्याला छान असे मस्त फुलं आलेले आहेत, कळ्या आलेल्या आहेत, कारण त्यांना पाणी टाकायला आम्ही विसरत नाही पहा. तर वर्षातनं मला असं वाटतं ह्या झाडाला दोनदा तरी फुलं येतात, कारण आत्ता मध्यंतरी पण आले होते आणि आता परत सुद्धा आलेले आहेत. तर सोनचाफ्याचे पहा दोन झाडं एकत्र लावलेले आहेत आम्ही, एक पिवळा सोनचाफा आहे आणि एक पांढरा आहे. दोघांचा पण वास एकदम वेगळा आहे, डिफरंट आहे. म्हणजे एक पिवळा सोनचाफा आम्ही पाहिला होता मी, पण पांढरा पाहिला नव्हता. ज्यावेळेस आम्ही नर्सरीतनं आणला ना तर त्यावेळेस मी म्हटलं कसा असेल काय असेल, मला असं वाटलं दोघांची स्मेल एकच असेल, म्हणजे दोघांचा पण वास एकच असेल. पण ज्यावेळेस त्याला फुलं आले पहा, लगेचच फुलं आली त्याला, एक आठ नऊ सहा सात महिन्यामध्ये तर फुलं पण आले. आणि आजकाल नर्सरीमध्ये काय डायरेक्ट फळं आणि फुलं आलेली झाडं डायरेक्ट मिळतात. पूर्वी कसं आपल्याला झाड लावलं की म्हणजे समजा कुणाच्या आजोबा पणजोबांनी झाड लावलेलं असलं तर त्याची फळं त्यांना खायला मिळत नव्हती. म्हणजे समजा आजोबांनी झाड लावलं तर त्याची फळं त्यांची नातवं खात होते, म्हणजे एक त्यांची दुसरी पिढी त्याची फळं खायची. पण आता तसं नाहीये. आता असं आहे की ज्यांनी झाड लावलं त्यालाच लगेच वर्ष दोन वर्षाच्या आत फळं खायला मिळत आहेत.
कारण आमच्याच बाबतीत पहा, आमच्या शेतामध्ये काही काही म्हणजे असे जुने झाडं आहेत आंब्याचे वगैरे सामायिक, ते खूप जुने आंब्याचे झाडं आहेत आणि त्याला इतकं सारं फळ येतं की सगळ्या भावकीला वाटून म्हणजे एक एक दोन दोन गोण्या जरी वाटल्या ना तरी तो आंबा म्हणजे इतकं भरपूर त्याच्यामध्ये वाटे आहेत. समायिकाचं झाड म्हटलं तरी चालेल त्याला. तर आता ह्यावेळेस गेलो ना की तुम्हाला दाखवेल मी समायिकाचं झाड कुठलं आहे आमचं. सगळ्या सगळ्यांनी त्या आंब्याचं फळ म्हणजे तो आंबा सगळेजण वाटून घेतात उन्हाळ्यामध्ये. तर आता तो कोणी लावला, तर तो लावला असेल आमच्या अक्कांच्या म्हणजे कुणीतरी सासऱ्यांनी किंवा मग त्यांच्या वडिलांनी, अशा एका पिढीने तो लावला. आणि त्याचं खातात फळं कोण आता पहा, म्हणजे त्यांची दुसरी अगदी तिसरी पिढी फळं खात आहेत. म्हणजे पहिलं असं होतं, पण आता आजकाल हे पहा, आजकाल म्हणजे नॉलेज इतकं पुढं गेलेलं आहे की झाड लावलं की त्याला महिन्यात दोन महिन्यात लगेच फळं फुलं म्हणजे त्याच्यावरती प्रक्रिया करून, पण ते किती केलं तर नॅचरल नाही, त्याच्यावरती प्रक्रियाच केलेली असते. पण पहिलं जे होतं ते नॅचरलच होतं सगळं. तर आज म्हटलं बाहेरचं थोडंसं धुवून घ्यावं. आभाळ गेलेलं दिसलं, असं वाटलं होतं पाऊस येईल की काय, पण नाही, लगेच ऊन पडलं थोडंसं, तरी पण थोडंसं होतं, पण वाटलं आता काही पाऊस येत नाही. आणि धुवायचंच होतं इथं, कारण दोन तीन दिवस झाले इथं धुतलंच नव्हतं, भरपूर असं खराब झालं होतं. सकाळ सकाळ लगेच पटकन मोटर लावून हा सगळा वाटा खराट्याने घासून धुवून घेतला, म्हणजे दिवसभराचं मग टेन्शन नाही. त्यानंतर वायपरने लगेच पाणी काढून घेतोय, कारण मुलं पण इथून जाणार येणार, अक्का बाबा पण जाणार, उगाच पाय वगैरे घसरला तर भीती आहे. आता त्या दिवशी ना एक कमेंट अशी होती की तुम्ही अक्का बाबांना पाठीमागं सेपरेट आउटडोअर रूम बांधला आणि आता असं नका म्हणू की लहान मुलांचा त्यांना त्रास होईल, कल म्हणजे लहान मुलांच्या कलकलीचा, त्यांना तुम्ही आउटडोअर ठेवले, बाहेर ठेवले, आउटसाईडला ठेवले. तर मला हे समजत नाही कुणाच्या वीस ते पंचवीस मिनिटाच्या ब्लॉगमधून तुम्ही काय जज करू शकता. आता आठ दिवस झाले ब्लॉग पाहायला लागले असेल, ज्या ताई आमचे भरपूर दिवसापासून ब्लॉग पाहतात त्यांना माहिती आहे की काय आहे काही नाही. आता तो जो रूम आहे इकडं आल्याच्या नंतर आम्ही सहा महिन्यांनी बांधला तो, तर तो का बांधला, अक्का आणि बाबा अगोदर घरातच झोपत होते, पण आता त्यांना फॅन जमत नाही, मुलांना फॅन लागतो. दुसरी एक गोष्ट की आर्यनचा एक एक दोन दोन वाजेपर्यंत तो कधी पण अभ्यास करायचा, दहावीचं वर्ष होतं, मग ते लाईट चालू ठेवणार, त्याचं ते मोबाईलमधनं लॅपटॉपमधनं आवाज येणार, तर सगळ्यांचं त्या त्यांना कुठंतरी ते फॅन वगैरे नाही डिस्टर्बच होत होतं. मग त्यानंतर आम्ही तो बाकी कल्ला वगैरे किंवा आवाजाला डिस्टर्ब होणारे ते माणसं नाही येत, कारण ते जॉईंट फॅमिलीमधले आहेत आणि म्हाताऱ्या माणसांना नातवांचा कल्ला कुणाला डिस्टर्ब झाल्यासारखा अजिबात वाटत नाही. आणि खरं तर आमची इच्छा ही होती की मुलांच्या रूममध्ये कोणीतरी पाहिजे, जेणेकरून मुलं काय करतात ही थोडीशी नजर राहते त्यांच्यावरती. पण प्रॉब्लेम असा झाला की फॅन वगैरे पण त्यांना जमत नाही, त्यांचा झोपायचा टायमिंग सातचाच होता आणि मग तो नंतर आम्ही तो रूम काढला. आता राहिला प्रश्न तो नंतरचा, त्यामुळे त्याला आतून वगैरे डोअर केलेला नाहीये आणि फक्त ते तिथं झोपायलाच जातात, बाकी दिवसभर ते इकडंच असतात.
सगळं दिवसभर त्यांचं इथं घरामध्येच असतं, फक्त झोपायला जातात. कुणाच्याही घरातलं काहीही माहिती नसताना उगाचच कमेंट करण्याला काहीही अर्थ नसतो. कारण आपल्या घरामध्ये काय चाललंय अगोदर ते पाहायचं. आपण वयस्कर माणसांना किती जपतो किंवा काय करतो ते अगोदर लक्षात घ्यायचं. आपण आपल्या सासू सासऱ्यांना किती पाहतोय आणि मग दुसऱ्यांना कमेंट करायची. कमेंट करणाऱ्यांनी जे पण आहेत ते मी सांगते, म्हणजे निगेटिव्ह कमेंट केली ती की तुम्ही त्यांना आउटडोअर ठेवले, बाहेर ठेवले आणि आता असं नका सांगू की त्यांना लहान मुलांच्या आरड्याओरड्याचा त्रास होईल. त्रास का होणार, कारण ते त्यांचे नातवंड आहे, त्रास होण्याचा इथे प्रश्नच नाहीये. आणि त्यालाच एका ताईंनी परत कमेंट टाकली होती की हो त्या तसंच सांगणार. तर हे पहा, आम्हाला सांगायला किंवा काय कुणाला एक्सप्लेन करायची काहीही गरज नाहीये. पण काही काही ना शंभरात दोन टक्के असे लोक असतात की त्यांचं माइंड आहे ना निगेटिव्ह असतं आणि ते कुणाकडेही निगेटिव्ह नजरेनेच पाहतात. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये जे पण विचार येतात ते त्याला काही नाव ठेवायला अर्थ नाही. पण जे नाईन्टी नाईन्टी एट पर्सेंटेज आमची चांगली सबस्क्रायबर फॅमिली आहे ना, त्यांना एक्सप्लेन करणं आम्ही गरजेचं समजतो. जे की ज्यांना माहिती आहे की आमचे जे की जुनं घर आहे तिथनं आमचे सगळ्या ताई ब्लॉग पाहतात, तर त्यांना काय आहे कसं आहे जी हिस्ट्री आहे ती सगळी माहिती आहे. घराच्या पाठीमागं रूमचा अगोदर तिथे स्टोर रूम होता, तो आम्ही सगळा खोलला काढला. त्या गोष्टीला आम्हाला पण भरपूर खर्च झाला, त्रास झालेला आहे. पण कुठंतरी सगळं हे पाहता फॅमिलीचं ॲडजस्ट करावं लागतं, असं नसतं. आणि राहिला घरातनं दरवाजा करायचा प्रश्न, तर तो रूम खूप नंतर बांधला, सहा सात महिन्याच्या नंतर, म्हणजे आत्ताच बांधलेला आहे हा गेल्या पावसाळ्याच्या नंतर. तर मग घरातनं काय आता भिंती पाडून तर तिथं आम्ही दरवाजा करू शकत नाही आणि ते फक्त तिथं झोपायला जातात म्हणल्याच्या नंतर पडझोड कशाला, कारण त्या गोष्टी काही सोप्या नसतात, इझी नसतात, त्याच्यामध्ये खर्चही भरपूर होतो. आणि एकदा स्ट्रक्चर चांगलं घर बांधलेलं परत त्याला दरवाजा करायचा. आता स्टोर रूममध्ये दरवाजा आहे मधून, पण तिथनं आम्ही बंद केलेला आहे तो, कारण ते सामान तिथं खूप गच्च भरलेलं आहे. पण चला असो, दोन निगेटिव्ह कमेंटला मी इथं उत्तर देत नाहीये, पण बऱ्याचशे जे चांगले लोक पाहतात ना, ह्या अशा दोन निगेटिव्ह कमेंटमुळे त्यांच्यावर सुद्धा परिणाम होतो, म्हणून हे एक्सप्लेन करणं गरजेचं असतं. बाकी ज्याचं त्याला माहिती असतं आणि ब्लॉगमध्ये खोटं काही बोलण्याचा प्रश्नच नाही, कारण ब्लॉग हे सगळंच पाहतात. सोशल मीडियावर खोटं बोलण्याचं काही हेच येत नाही, कारण आमचे नातेवाईक पाहत असतात सगळे, आमची भावकी पाहत असते सगळे, आमचे गावातले लोक पाहत असतात सगळे, तर त्यांना तर ऑफकोर्स ही सगळी स्टोरी माहितीच असते ना. त्यामुळे ज्याला जसं वाटायचं त्यांनी वाटू द्या, आणि ज्याला निगेटिव्ह घ्यायचं तर त्यांनी कृपया करून ब्लॉग आमचे पाहतच नका जाऊ. अशा निगेटिव्ह कमेंट टाकायच्या असतील तर काहीही अर्थ नाही आहे. तुम्ही टाइमपास म्हणून किंवा मग तुमचं कुठंतरी विरंगुळा म्हणून ब्लॉग पाहत जा, तुम्हाला आवडले तर, अदरवाईज नाही पाहिलं तरी चालेल. सबस्क्राईब केलं असेल तर अनसबस्क्राईब करून टाका, पण फालतूच्या कमेंट करत बसू नका. तर असे कितीतरी पहा आमच्या सराउंडिंगमधील एक्झाम्पल आहेत वयस्कर माणसांच्या, खूप असं वय झालेलं आहे, लेकसुना जवळ पाहत नाही, सेपरेट करून खातात, जवळ हॉस्पिटलमध्ये जायला सुद्धा त्यांना पैसे नाही येत, त्यांना आतून आम्ही तांदूळ म्हणा किंवा कितीतरी असं आहे, आता कुणाचं नाव नाही घेते आम्ही, आमच्या सराउंडिंगमधले आमच्या रिलेटिव्हजमधले शंभर रुपये द्या मुलींना, मला दवाखान्यात जायचं आहे, मला औषधाची बाटली आणायची, तर दया खाऊन आम्ही देतोय. आताच नाही, ज्यावेळेस आमच्याकडं नव्हतं ना काही त्यावेळेस पण आम्ही अशा लोकांना मदत केली आहे. बलकी त्यांची घरची परिस्थिती परिस्थिती ना खूप चांगली आहे, बागायतदार लोक, खूप सारी शेती, लेक सुना मस्त अशा ऐश ऐश करतात, नातवंड आणि सासू सासऱ्यांना साईडला टाकून दिले, हाताने बनवून खातात ते. बलकी त्यांचं हे वय, त्यांना नीट चालता पण येईना, दिसत पण नाही, पण तरी पण ते कसं तरी तोडकं मोडकं सरपण आणून ते हाताने करून खातात. त्यांच्याकडे गॅस पण नाही आहे. तर अशी सिच्युएशन आहे काही काहींची. काही काहींना सासू सासऱ्यांचा प्रॉब्लेम होतो तर ते सेपरेट सिटीमध्ये मुलांच्या शिक्षणाचं काहीतरी सांगून निघून जायचं, असे भरपूर एक्झाम्पल आहेत हो. तिथं आपण कोणाचं काही म्हणत नाही, पण जे पाहतात ना त्यांना काहीतरी निगेटिव्ह टॉन्ट मारायचा आणि मोकळं व्हायचं, असं म्हणजे लोकांचं हे असतं. पण चला असो, कमेंट करणाऱ्यांनी ज्यांनी पण ते दोन्ही दोन ताईंनी कमेंट केली ती ना, तर आपल्या घरामध्ये आपण किती आपल्या सासू सासऱ्यांना पाहतोय हे अगोदर डोक्यात घ्यायचं आणि मग दुसऱ्याला कमेंट करायची. तर चला मस्त असं इथं आता सगळं काम आवरलंय आणि किचन कट्टा साफ करून घेते मी, जेणेकरून आता दिवसभराचं काही काम राहिलेलं नाही.
तर चला मस्तपैकी आता परत काम आवरलंय छानपैकी. रोजचं जे डेली रुटीन असतं आपलं ते. आज मुलं पण घरी येतात. आर्यनचे तर काय आता टेनचे एक्झाम झाले, त्याच्यानंतर तो आता रिलॅक्स झालेला आहे पूर्णपणे. राहिला रुद्राचा प्रश्न, रुद्राचा रुद्राची पण एक्झाम संपली आहे काल परवापासून, त्याला पण सुट्ट्या लागल्यात, म्हणजे तीन चार दिवस आहेत, परत स्कूल सुरू होणार आहे. आणि ध्रुव बाळ गेले शाळेत, आता येईलच बघा एक दीड तासामध्ये बरोबर. त्याचा टायमिंग झाला का लगेच ओरडतच येत असतं आपलं मोठ्या मोठ्यानी रस्त्यानी. प्रणव सांगत असतं, प्रणव सोडायला जातो ना त्याला आणायला आणि सोडायला, तिथे सांगतो कोणाला बी म्हणतो, ए येड्या हळूच गाडी चालव, ए अरे नीट बघ, ए इकडं बघ, ए इकडं बघ, असं म्हणजे येड्यात काढतो अख्ख्या रस्त्याने. कुणाला आवाज देतो म्हणले ओळख असू नसू तरी पण त्याचं मात्र मोठ्या मोठ्याने ओरडणं चालूच असतं. तर चला असो, लहान आहे तोपर्यंत आता असंच करील. काही वेळेला राग येतो, काही वेळेला प्रणव म्हणला मला मज्जा वाटती आणि काही वेळेला हसायला येतं. तर दोन तीन दिवसापासून परवाच्या ला कालच्या लाईव्हमध्ये बऱ्याच ताईंनी हातातल्या बांगड्यांविषयी विचारलं की त्या सोन्याच्या आहेत की नेमकं कशा आहेत. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ खाली पण बऱ्याचशा कमेंट्स येतात की बांगड्या नेमकं ते सोन्याचे आहेत की कशा आहेत की नेमकं दाखवा कशा पद्धतीच्या आहेत. तर पहा दाखवतो तुम्हाला आता दोघींच्या हातामध्ये गेल्या चार महिन्यापासून आम्ही वापरतोय. तर खरं तर डेमोसाठीच आम्ही त्या आणल्या होत्या, ज्या वेळेस आम्ही स्वतःसाठी घेतल्या त्याच वेळेस म्हणजे असं वाटलं होतं की आपल्याकडं पण सेलिंगसाठी आणावं, कारण बऱ्याच ते बऱ्याच दिवसाचं बँगल्स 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 बरं बऱ्याच दिवसापासून मानतात ते. तर म्हणलं आपण पहिले यूज करून बघावं आणि मगच घ्यावं. तर पण चांगलं आता साडेतीन चार महिने झाले तशा हातात येतात, आपल्याला धुणं भांडे सगळं करावं लागतं. तर पाण्यात राहून पण गरम पाण्यात त्याच्यात त्याच्यात कितीही ठेवलं तरी त्याला काही होत नाही. चला बघू नेमकं कशी झाली आहे साडेतीन चार महिन्यानंतर.
तर हे पहा, हे कंटिन्यू बऱ्याच दिवसापासून हातामध्ये आहे, कधीतरी मॅचिंगचं घालायचं ठरलं तर काढून टाकत असतो. पहा त्याचे तीन ते चार जोड आम्ही आणले होते आणि हे टेस्टिंगलाच आणले होते. जसं की आपल्या स्टुडिओमध्ये आपण ज्वेलरी ठेवतो होतो त्यावेळेस अशा बँगल्स ठेवायचं पण चाललं होतं. तर गॅरंटीचे आहे, पण म्हटलं अगोदर आपण यूज करून पाहावं. तर काढून दाखवतो का
गॅरंटीच्या जरी असल्या तरी पण आम्हाला असं वाटलं होतं की बा आपल्याला रोज काम करावं लागतं, मग पाण्यात हात कंटिन्यू राहतोच आहे आपला, मग कसं गॅरंटी सांगतेत पण नाही बर तो पॉलिश राहिली तोपर्यंत तर मग काय, म्हणून हातातच घालून ठेवल्या होत्या.
तरी पण मग आता कंटिन्यू गरम पाण्यात वगैरे हातामध्ये आहेत तर थोडंफार तर फेंट झाली, पण कुठेही असं पांढरं वगैरे झालेलं नाहीये. कलर जसा तसाच ॲज it is.
हा, त्याच्यामुळे असं वाटतंय ते तुम्हाला सगळ्यांना की सोन्याची आहे का काय.
हा, सोन्याचे नाही आहेत ताईंनो, ह्या वन ग्रॅम मध्ये आहेत मॅट मधल्या. तर पहा ही वेगळी आहे. आता ही एक डिझाईन होती पहा, दोन म्हणजे हा स्वातीच्या दोन आणि मला दोन अशा, तर मी घाई घाई पहा या दोन तराच्या दोन हातामध्ये घातल्या.
दोन डिझाईन आणल्या होत्या आम्ही दोघींना, दोन दोन.
सेम सेमच दिसत आहेत पण डिझाईन वेगळ्या वेगळ्या होत्या. तर मस्त आहे. पाहूया आता याचा स्टॉक अवेलेबल करण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही. त्यानंतर स्वाती तुझ्या हातातलं कडं दाखव.
घे काढून चल.
तर हे बघा, हे अशा पद्धतीचं कडं आहे हे. तर हे पण बऱ्याच दिवसाचं हातात आहे, याला सुद्धा याचा सुद्धा कलर वगैरे काहीही गेलेला नाहीये पहा.
पण हे मी आत्ताच घातले बरं का, एक आठच दिवस झाले, पण कंटिन्यू हातात आहे माझ्या, पाण्यात वगैरे सगळीकडे घातले, पण अजून काही त्याला इफेक्ट कसाच नाही पडलेला. पण सुंदर सोबर दिसतो, असं छान वाटतं वेगळं काहीतरी. पण पाहू आता हे कसं टिकतंय, अजून एवढा याचा हे नाही आला, पण हे नक्की आपण आपल्या स्टॉकमध्ये आणणार आहोत ज्वेलरीच्या. तर आल्याच्या नंतर पोस्ट टाकली जाईल सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या चॅनलवरती. तर ज्याच्या ताईंनी नसेल सबस्क्राईब केलं तर त्या ताईंनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पोस्ट किंवा स्टेटस टाकलं जाईल आणि मग त्यावेळेस ज्वेलरीचं कलेक्शन आले जाईल. त्याच्यानंतर ताईच्या अंगठीला सुद्धा कालच्या व्हिडिओ खाली कमेंट आली की मधल्या बोटाच्या अंगठी दाखवा, आम्हाला डिझाईन पाहायची म्हणून. तर पहा अशा पद्धतीच्या आहे. ज्यांना कुणाला आवडली, ज्या ताईला त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि अशाच पद्धतीची बनवून पण तुम्ही घेऊ शकता, आहे का नाही.
हम्म तर ही बनवूनच घेतलेली आहे आम्ही, डिझाईन देऊनच बनवलेली आहे.
वेगळं काहीतरी आहे बा, बऱ्याचशा डिझाईन पाहिल्या होत्या आम्ही, पण म्हणलो नको हे वेगळं काहीतरी असं छान वाटलं पाहिजे वेगळं. नॉर्मल डिझाईन तर रेग्युलर असतातच, तर ही भारी वाटती, पण सगळ्यांनाच आवडती. कुणी पाहिलं तरी विचारतंय की नाही का म्हणजे डिझाईन छान आहे म्हणून असं.
हम्म तर ही ओरिजिनल आहे, म्हणजे ही गोल्डची आहे, सोन्याची आहेत ह्या.
तर त्यानंतर भर उन्हामध्ये आज काहीतरी स्पेशल होऊन जाऊ द्या म्हटलं तर छान असा मस्त रोज फालुदा इथं बनवलेला आहे. उन्हाळा लागला की सगळ्यांनाच थंडगार काहीतरी प्यावा वाटतं आणि भर उन्हामध्ये आपल्याला आईस्क्रीम झालं, असं कोल्ड्रिंक झालं, याचं म्हणजे आठवण येते. तर चला आज मस्त अशा फालुद्याची रेसिपी तुमच्याशी ट्राय करते, जे की घरी आपल्याला म्हणजे असं वाटतं की फालुदा बनवणं खूप अवघड आहे, पण नाही, खूप म्हणजे खूप इझी आहे. अगदी कुणीही बनवू शकतं आणि त्याला लागणारं साहित्य सगळं घरामध्येच असतं. तर सगळ्यात अगोदर फालुद्याला लागणारा सब्जा, तर हा सगळ्यांच्याच घरात असतो आणि उन्हाळ्यामध्ये प्रत्येक घरामध्ये सब्जाचा वापर केला जातो लिंबू पाण्यामध्ये वगैरे. तर सब्जा मी भिजायला घातलेला आहे नॉर्मल पाण्यामध्ये, कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला मिळू शकतो.
आता इथे मी अर्धी वाटी घेतलेली आहे पाहता येईल कॉर्नफ्लावर. आता सब्जाच्या शेवया घरीच बनल्या जातात अगदी पाच मिनिटात एकदम इझी पद्धतीने. जर तुम्हाला ह्या शेवया नसतील बनवायच्या तर घरातल्या जे खीरच्या शेवया असतात त्यासुद्धा थोड्याशा भिजवून टाकल्या तरी चालेल, पण ह्या शेवयाने ना खूप छान अशी टेस्ट येते, नक्की ट्राय करा. तर अर्धी वाटीला इथं मी सव्वा वाटी पाणी घालणार आहे. नॉर्मलच पाणी आहे हे, कुठलंही गरम पाणी नाही आहे. अर्धी वाटी कॉर्नफ्लावर, कॉर्नफ्लावरसुद्धा कुठेही किराणा शॉपमध्ये मिळू शकतं, ज्या ताईंना माहिती नाही किराणा दुकानात विचारा. अर्धी वाटी कॉर्नफ्लावरला इथे मी सव्वा वाटी नॉर्मल पाणी टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घेते पहा. फालुदा आपल्याला असं वाटतं बनवणं खूप अवघड आहे की काय, आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये जातो तर शंभर ते एकशे वीस दीडशे रुपये अशी फालुदाची प्राईज असते. पण तोच जर फालुदा आपल्या घरात जास्त मेंबर्स असतील आणि आपण घरी बनवलं तर मस्त असं आपण घरी बनवल्याचं एक सॅटिस्फॅक्शन आणि पैसे तर ऑफकोर्स वाचणारच वाचणार. आता याच्यामध्ये मी ना दोन चमचे पिठी साखर ॲड केलेली आहे पहा. छान असं ढवळून घेते. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये पहा थोडासा पॅन तापला की हे सगळं कॉर्नफ्लावरचं बॅटर याच्यामध्ये मी ओतून घेतलेलं आहे. आता याला कंटिन्यू आपल्याला हलवायचं आहे, कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये गाठ नाही झाली पाहिजे. गॅस खालच्या साईडने मीडियमच आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाही नाही. याला डायरेक्ट पॅनमध्ये टाकून कुठेही जायचं नाही, कंटिन्यू नाही हलवलं तर याच्या गाठी होण्याची शक्यता असते. अगदी कुरडईचा चीक जसा होतो ना तसं हे घट्ट एकदम बॅटर होतं. अगदी पाच ते सात मिनटं, जास्त वेळ लागत नाही हे घट्ट व्हायला, अगदी पटपट घट्ट होतं, फक्त आपण पटपट याला हलवत जायचं. तर इतकी सुंदर रेसिपी आहे ना, झटकीपट होणारी. म्हणजे आता तुम्ही ज्यावेळेस रेसिपी पूर्ण समजून घ्या ना आली पाहताना तर असं वाटणार पण नाही की फालुदा बनवणं इतकं सोपं आहे घरामध्ये. आता काही ताई बनवतच असतील त्यांना माहिती आहे, पण ज्या ताई नसतील बनवीत त्यांच्यासाठी तर हे पहा, अगदी जसा आपला कुरडईचा चीक आहे ना तशा पद्धतीने मी याला हटून घेते पहा, एकदम नॉनस्टॉप. कुठेही मी याला म्हणजे हटवण्याला बंद केलेलं नाही आहे हलवायचं. तर कुरडईचा चीक जसा असतो तशी कन्सिस्टन्सी आली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. म्हणजे थोडक्यात पहा आता मी गॅस बंद केलेला आहे आणि इथं सोऱ्यामध्ये मी हा सगळं भरून घेणार आहे. आता इथं एका पॅनमध्ये मी काय केलेलं आहे, एकदम बर्फाचं पाणी टाकलेलं आहे पहा. याच्यामध्ये आपल्याला ती जी फालुदाची शेवई असते ना ती पाडून घ्यायची आहे. एकदम चिल्ड पाणी पाहिजे, एकदम थंड बर्फाचं. आता सोऱ्यामध्ये सगळं ते कॉर्नफ्लावरचा जो बॅटर होता ना तो भरून घेतलेला आहे ताईंनो मी इथं. आणि ही जी प्रोसेस आहे ना आपल्याला लगेच करायची आहे. हे जर बॅटर थंड झालं तर व्यवस्थित अशा शेवया पडायच्या नाही, त्यामुळे गरम गरम याच्यामध्येच करून घ्यायचं आहे आपल्याला लगेच. हात थोडेसे हाताला चटके बसतात तर थोडासा सोऱ्याच्या म्हणजे हातामध्ये थोडासा कपडा टाकून जरी केलं तरी पण छान. तर पहा आता सोऱ्यामध्ये मी व्यवस्थित असं हे फिट करून घेतलेलं आहे आणि आपण जे बर्फाचं पाणी केलं होतं त्याच्यामध्येच वेळ न वाया घालवता पटकन आपल्याला हे याच्या शेवया पाडून घ्यायच्या. तर शेवया पाडण्यासाठी आपल्याला थंड एकदम चिल्ड पाणीच हवं आहे, एकदम थंडगार.
नाहीतर मग शेवया आपल्या चिकटणार, व्यवस्थित होणार नाही, त्याचा असा गोल लाडू होईल. थंड पाण्यामध्येच, एकदम चिल्ड पाण्यामध्येच ह्या पाडून घेतल्या ना तर एकदम सुटसुटीत मोकळ्या आणि अगदी छान होतात. तर हेच मेन असतं पहा फालुद्यामध्ये. एक पाच ते दहा मिनिटं लागलेले आहेत हे शेवया बनवायला. अशाच थंडगार पाण्यामध्ये मी साईडला ठेवल्यात, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूयात. तर इथं मी आवडीचे जे पण ड्रायफ्रुट्स आहेत, काजू, बदाम, किशमिश, पिस्ता जे पण आहेत ते थोडंसं इथं छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेते किसणीने. तर इथं ड्रायफ्रुट्स साईडला किसून रेडी आहे. तर थोडीशी मी तुटी फुटी घेतलेली आहे पहा. तुटी फुटीसुद्धा अगदी घरच्या घरी खूप छान बनवली जाते. प कच्च्या पपईची सुद्धा होते, टरबुजाची सुद्धा होते. त्यानंतर थोड्याशा चेरी घेतलेल्या आहेत आणि शेवया पहा मस्त अशा मोकळ्या सळसळीत झालेल्या आहेत. एकही शेवई इथं कुठेही चिकटलेली नाहीये. तर फालुद्यामध्ये ह्याच शेवया वापरलेल्या असतात. तर याला आता मी काय करणार आहे, ज्यावेळेस आपल्याला बनवायला घ्यायचं त्यावेळेस मी याला पाण्यातनं बाहेर काढून घेणार आहे, म्हणजे थोडक्यात गाळून घेणार आहे. तोपर्यंत याला मी थंड पाण्यामध्येच ठेवल्यात. आणि जर स्टोअर करून ठेवायचे असेल, दुसऱ्या दिवशी वापरायचे असेल तर पाण्यातच ठेवा, जेणेकरून त्या चिकटणार नाहीत. आता इथं मी ना दोन जार घेतलेले आहेत, जे की खूप वर्षापासून माझ्याकडे आहेत आणि वापर असाच उन्हाळ्यामध्येच होतो त्याचा, मध्ये आधी काही वापर अजिबात होत नाही. तर या जारमध्ये मी सगळ्यात अगोदर मस्त असा भिजवलेला दोन दोन चमचे सब्जा टाकून घेते. तर असाच याच पद्धतीने फालुदा बनवला जातो, अगदी इझी पद्धतीने. ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये जातो, विकत घेऊन खातो, तर असं वाटतं याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे खाताना, कारण खूप सारं आपल्याला त्याच्यामध्ये टेस्ट लागते आपल्या जिभेला. पण त्याच्यामध्ये काही नाही, हेच पदार्थ असतात जे की सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असतात, फक्त आपण कधी बनवलेलं नसतं, फरक हाच असतो फक्त. आता इथं मी बनवणार आहे रोज फ्लेवरचा फालुदा बनवणार आहे. त्यामुळे मी इथं पहा क्रश घेतलेला आहे रोजचं, ज्याला आपण रोज सिरप म्हणतो. सॉरी, क्रश नाही आहे, हे सिरप आहे, क्रश वेगळं असतं. तर ज्याला तुम्ही रुहावजासुद्धा म्हणता पहा, सरबतासाठी उन्हाळ्यामध्ये आपण वापर करतो, प्रत्येकाच्या घरात असतं, पोटाला अगदी थंडावा देतं ते. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी तुटीफुटी टाकून घेते मी. त्यानंतर ड्रायफ्रुट्स टाकून घेणार आहे सगळे पहा आवडीनुसार. तर अशा लेयर्स देऊन घ्यायच्या आपल्याला, आपल्या पद्धतीनुसार फक्त मिक्स करत जायचं. त्यानंतर ह्या ज्या शेवया होत्या आपण केलेल्या, त्या शेवया दोन दोन चमचे याच्यामध्ये टाकून घेते. प्रमाण कमी जास्त करू शकता, असं नाही की याचं काही प्रमाण वाढलं किंवा कमी झालं तर रेसिपी बिघडन, अजिबात नाही. आता यामध्ये मी टाकणार आहे थंडगार चिल्ड असं दूध आहे, हे दुपारीच आटवून ठेवलेलं आहे. आटवून जर दूध याच्यामध्ये टाकलं ना तर फालुदा एकदम मार्केट स्टाईल होतो. थोडंसं फुल फॅटवालं, म्हणजे जर एक लिटर दूध असेल ना तर अर्धा लिटर होऊपर्यंत त्याला थोडंसं आटवायचं, अर्धा लिटर किंवा मग तीन पावशेर, म्हणजे कमी झालं पाहिजे. आणि बारीक गॅसवर छान असं आटवून घेतलं की अगदी फालुदा मार्केट स्टाईल होतो. पुन्हा मी याच्यामध्ये एक एक चमचा सब्जा टाकून घेतलेला आहे. पुन्हा ड्रायफ्रूटचा लेअर टाकून घेत आहे, जे की आपण अगोदर पण खाली टाकलं होतं. तुटी फुटी, चेरी हे असं सगळं पुन्हा टाकून घेत. आणि आता यामध्ये ना मी मस्त अशी व्हॅनिला आईस्क्रीम ॲड करत आहे. व्हॅनिला नसेल ॲड करायची तुम्हाला, स्ट्रॉबेरीची टाकली तरी चालेल, पण आता काय आहे की अगोदर आपण रोज सिरप ॲड केलं आहे ना, तर व्हॅनिलावरच तो छान असा मिक्स होऊन जाणार आहे. तर पहा दोन गच्च चमचे भर मी याच्यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम ॲड करत आहे.
आईस्क्रीम ॲड केल्याच्या नंतर पुन्हा थोडेसे ड्रायफ्रूट्स, पुन्हा तुटी फुटी, चेरी, असं थोडंसं एक लुक छान दिसावं, कारण मुलांना आजकाल लुक खूप मॅटर करतं खाण्याला. मुलांनाच काय, आपल्याला सुद्धा एखादी डिश आपण हॉटेलमध्ये गेली आणि दिसायला टेम्पटिंग असली की ती समोर येताच आपल्याला असं वाटतं काय असेल आणि काय नाही त्याच्यामुळे. तर थोडंसं अट्रॅक्टिव्ह लुक देण्यासाठी थोडंसं मी याच्यावरती चेरी आणि तुटी फुटीने याला डेकोरेट केलेलं आहे. पहा मस्त असा इथं आज आपला रोज फ्लेवरचा फालुदा रेडी झालेला आहे. काय याच्यामध्ये वेगळं टाकलेलं आहे? काहीच नाही, ज्या की सगळ्यांच्याच घरात वस्तू असतात त्याच. आणि जरी ही नसेल तर तुटी फुटी कुठेही मिळते, दहा दहा वीस वीस रुपयाला पॅकेट मिळतात. चेरी कुठेही मिळते, वीस पंचवीस रुपयाला पॅकेट, सब्जा किराणा दुकानात मिळतो कुठल्याही. त्यानंतर कॉर्नफ्लॉवरसुद्धा इझिली कुठेही मिळते. म्हणजे प्रत्येकाच्या घरात हे सामान असतंच असतं आणि नसले तरी इझिली अवेलेबल हे होतं. असं नाही की यातलं काही ऑनलाईन मागवावं लागतं किंवा मग स्पेशल शॉपमध्ये जाऊन आणावं लागतं, अजिबात नाही. तर चला छान असा फालुदा इथं तयार झालेला आहे. याला मस्त असा मी मिक्स करते जेणेकरून हा आता खायला तयार होईल असा. तर मग आता इथं एक मिक्स करून मुलांना दिला, कारण हा मोठा जार आहे त्यामुळे मी दोन जार भरच केलता, जेणेकरून एक जार पूर्ण कुणी खाणार नाही, त्यामुळे अर्धा अर्धा करून
तर चला त्याच्यानंतर आता सहज आता बसलो होतो, तर त्यावेळेस ताईनी बाबांना विचारलं की कोरडा खोकल्यावर काही उपाय आहे का, असेल तर सांगा.
मी कमेंट वाचली कमेंट
ग्लासमध्ये हे
हां,
वाचली कालच्या व्हिडिओ खाली, मग म्हणलं आपल्या इथं बाबा बसलेच आहेत, बाबा सांगतील काही असेल त्याच्यावरती इलाज तर, है ना बाबा?
करून दिला. परत दुसरा एक जार तयार केला, दोन ग्लास तयार केले. तर चला उन्हाळा स्पेशल मस्त अशी फालुदाची रेसिपी आज तुमच्याशी शेअर केलेली आहे, आवडल्यास नक्की ट्राय करून पहा.
तर बाबाला विचारलं होतं तर बाबा सांगा कोरड्या खोकल्यावरती काय काय उपाय करायला पाहिजे. ते म्हणतात का लगेच राहतो, म्हणजे हा उपाय केल्याच्या नंतर लगेच लगेच कोरडा खोकला राहतो शंभर टक्के पाच मिनिटामध्ये. काहींना पहा जास्त खोकला यायला लागल्यावर इतकी उबळ येते का अक्षरशः चार पाच दहा मिनिटं कंटिन्यू खोकला येतो की तो राहतच नाही. असंच माझ्या बाबतीत पण होतं, म्हणजे मला लगातार असं दीड वर्षातून दोन वर्षातून किंवा तीन वर्षातून असं एकदा जर खोकला लागला ना तर तो म्हणजे जातच नाही असा बराच वेळचा, असं जबरदस्त लागला की चांगला लागतो, नाहीतर मग लागतच नाही असं होतं.
काहींना तर उलट्या पण होतात खोकला जर ला जास्त लागला तर.
हा, आमच्याच मुलांना होत्यात, रुद्रला त्यांना होत्यात, ध्रुवला. तर असं. तर बाबा सांगा कोरड्या खोकल्यावर म्हणजे काय उपाय केला पाहिजे
हळद आणि लसूण घालायचं, गोळ्या गोळ्या करायच्या.
हळद लसूण, म्हणजे मी बाबांना आधी पण विचारलं होतं व्हिडिओ काढायच्या आधी, बाबा सांगताय की हळद लसूण आणि गुळ ना बाबा, त्याच्या गोळ्या बनवून त्या खायच्या, चोखायच्या ते म्हणते तोंडात अशा, त्याच्यावर
लसूण. हां.
आणि ते कशा बनवायच्या पण?
पाणी नाही प्यायचं बनवून. आता आपण विचारले बाबांना तर पाणी प्यायचं, त्याच्यावरती पाणी नाही प्यायचं, झोपताना खायचं, ते पाच ते दहाच मिनिटामध्ये खोकला राहतो ना बाबा.
हां हां.
लसूण काय करायचं बाबा?
बारीक करतो बरोबर.
हा ना, ठेचून ना करून बघू चल मग. काय खोकला नाही आता इकडं नाही, खोकतोय ते थोडा थोडा नॉर्मल आहे, पण सर्दीन खोकला, सर्दीन खोकला तर चालूच आहे
खोकला नाही म्हणल्यावर लगेच इकडे खोकला हा. ए जा टाकी भरली बंद करून ये रुद्र.
हे बंद कर भाऊ.
थोडा थोडा.
तुला का माझी.
तर रुद्रला थोडा थोडा खोकला येत होता आणि एक कमेंट पण एका ताईंची आली होती की ताई खोकला कंटिन्यू येते, खूप साऱ्या डॉक्टरला दाखवले पण फरक पडत नाही आहे. तर ही जी ट्रिक आहे बाबा सांगतायत की पाच मिनिटामध्ये खोकला नाहीसा होतो, झोपताना फक्त ह्याच्या गोळ्या बनवून चघळायच्या. तर पहा पॅनमध्ये मी थोडासा लसूण इथं भाजून घेत आहे. लसणाची व्यवस्थित अशी टरकरे काढून घेतलेली आहे. छान असा लसूण भाजून घे घेतलाय पहा अशा पद्धतीने. पुन्हा एकदा हातावरती चोळलाय म्हणजे जेणेकरून त्याला थोडेसे पण जे पण टरकले असतील ते निघून जाईल. तर आता बाबा तर आता हे जी ट्रिक आहे ना, म्हणजे हा जो इलाज आहे मी खरंच सांगते पहिल्यांदा ट्राय करते, पण बाबा जसं की सांगतात बाबांचे इलाज आजपर्यंत कोणतेही असे वाया गेलेले नाही येतं, केलं की नक्कीच फरक पडतो आणि बऱ्याच लोकांच्या कमेंटसुद्धा येतात. तर पहा भाजलेला लसूण मी एका वाट प्लेटमध्ये काढलाय, छान असं त्याला पहा असं प्रेस करून रगडून घेते, थोडक्यात ठेचून घ्यायचं आपल्याला. नेमका आता बत्ता जो होता तो धुवायला आहे, तिखट आहे, त्यामुळे मी काय केले प्लेटमध्ये थोडंसं याला हलकंसं असं दाबून दाबून घेते, म्हणजे थोडक्यात ठेचून घेते. तर त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला की याच्यामध्ये टाकायची थोडीशी पहा हळद, अर्धा चमचावर हळद आहे. जर घरची हळकुंडाची हळद असेल ना तर वा एकदम बेस्ट खोकल्यासाठी. तर ही घरचीच हळद आहे. आम्ही गेल्या वर्षी एका मैत्रिणीच्या बहिणीच्या मैत्रिणीच्या शेतामध्ये खूप सारे हळद लावली होती तिने, तर तिच्याकडनंच आम्ही जवळजवळ तीन किलो हळद घेतली होती. अजून सुद्धा एक दीड किलो आमची बॅलन्स आहे. याच्यामध्ये आता मी काय करते, गूळ टाकलेला आहे पहा, गुळाची पावडर टाकली. आता गुळाची पावडर तुम्ही गुळ गुळ जरी थोडासा किसून टाकला ना तरी चालेल, पण माझा नेमका आता गुळ संपला होता त्यामुळे मी टाकली गुळाची पावडर. अशा हातावरती पहा गोल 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 गोळ्या बनवायच्या. संध्याकाळी झोपताना एक दोन ते तीन गोळ्या जर आपण चघळून खाल्ल्या, चघळून खायच्या आपल्याला, एकदम चावून किंवा गिळायच्या नाही, त्याच्यावरती पाणी वगैरे पियायचं नाही. एक पाच दहा मिनिटात खोकला गायब होतो ताईंनो, असं बाबा सांगतायत, करून पहा. आता रुद्राला मी देणार आहे त्याच्यावर मला तर लगेच समजेल, कारण त्याला खोकला येतो ना तो रात्रीचाच येतो, दिवसा येत नाही. किती काही असलं तर दिवसा असं इतका जाणवत नाही, पण एकदा बेडवर गेला झोपायला लागला की त्याला इतका खोकला येतो तर कधी कधी त्याला उलटी सुद्धा होते. तर लहान मुलांना सुद्धा देऊ शकता आणि मोठ्या माणसांना सुद्धा खूप छान असा हा उपायकारक केला जाय. पहा ठेवू सुद्धा शकतो आपण ह्या गोळ्या बनवून अशा फ्रीजमध्ये थोड्याशा एक दोन चार दिवस जर घेतल्या, मग बाबा तर सांगतायत एकाच दिवसात गायब होतो, म्हणजे घेतलं ना की पाच मिनिटानंतर खोकलाच येत नाही. तर नक्की ट्राय करून पहा, ट्राय केल्याशिवाय आपल्याला समजत नाही आणि याचे काही साईड इफेक्ट्स पण नाही आहे, कमी जास्त खाण्यात आलं तरी काहीही प्रॉब्लेम नाही. तर मैत्रिणींनो चला हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.